Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आजच्या सकाळची सुरुवात आईच्या हाताच्या चहाने झाली. तर कारण माझा 2-3 दिवसापासून चहा खूपच बिघडत होता. तर तीच बोलली की आज मी बनवते, बघू छान येतो की नाही. तर खरंच चहा खूप छान झाला होता. माहीत नाही मला काय माझं प्रमाण चुकतंय, तर मला ते शोधून काढावंच लागणार आहे की माझा चहा का बिघडतोय. आणि आज आईला संध्याकाळी घरी पण जायचे होते, तर म्हटलं आज काय जेवण बनवायचे, तर तिला काय आवडतं ते बघूया. आणि तिला माझ्या हाताची लसुणी मेथी आणि खिचडी खूप आवडते. आणि असं होतं ना की जेव्हा आईला जायचं असेल, म्हणजे घरी जायचं असेल, तर आपल्याला वाटतं की अरे हिला काय काय आपल्या हाताचं बनवून खायला घालावं. तर मे बी तुम्हालाही होतच असेल असं. तर मी तिच्यासाठी मस्त आज लसुणी मेथी बनवणार आहे आणि खिचडी. तर मग माझा मेनू तर आजचा फायनल झाला आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत पण लसुणी मेथीची रेसिपी शेअर करूया. तर मेथीची भाजी आहे ना, मी असं कोणी येणार असेल म्हणजे मोस्टली माझ्या सासूबाई किंवा माझी आई, तेव्हाच मी जास्त करून आणत असते, कारण मला मेथीची भाजी निवडायला खूप कंटाळा येतो. तर माझ्या सासूबाई पण आलेल्या होत्या, तर तेव्हाच मी मेथी आणलेली होती. तर दोघांनी मिळून मस्त मला मेथी निवडून दिली आणि शिवाय कोथिंबीर पण. मग तेव्हा माझं एकदम अर्धं काम झाल्यासारखंच असतं की खूप म्हणजे खूप सपोर्ट होतो तो. कारण मे बी सर्वांनाच कंटाळा येत असेल पालेभाज्या निवडायचा, तर तसाच मला पण येतो. तर मी मेथी छान अशी धुवून घेतली आणि त्याला मस्त बारीक कट करून घेतली. त्यानंतर मी तव्यावर थोडेसे शेंगदाणे रोस्टेड करून घेतले, तीळ थोडीशी रोस्ट करून घेतली आणि आपल्याकडे रोस्टेड फुटाणे असतातच ना, तर ते मी काय केले, तो वरचं साल काढून घेतलं. जे काही मी वाटण बनवणार होती तर ते नंतर बनवणार आहे, कारण शेंगदाणे आणि तीळ गरम असल्यामुळे मग तोपर्यंत मी फोडणी देऊन घेणार आहे. तर इथे मी 2 डवणी तेल घेतलेलं आहे आणि जिरे टाकलेले आहे थोडंसं तेल गरम झाल्यानंतर, आणि त्यानंतर बारीक कट केलेला लसूण घेतलेला आहे. तो छान असा त्याला कलर चेंज होईपर्यंत म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत मी त्याला मस्त परतून घेतला. आणि त्यात आपण कट केलेली जी मेथीची भाजी आहे तर ती तेलात छान परतून घ्यायची आणि त्याला चवीनुसार आपण मीठ ॲड करून घ्यायचं. त्यानंतर भाजी एकसारखी मिक्स करायची आणि झाकण ठेवून थोडा वेळ वाफेला ठेवून द्यायची, म्हणजे कसं त्याला भाजीला आपोआप पाणी वगैरे सुटतं. तर त्यानंतर आपण जे काही वाटण बनवणार होतं तर त्यासाठी तीळ घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि रोस्टेड फुटाणे. तर त्यात थोडंसं पाणी टाकून असं छान बारीक वाटण करून घेतलं. आणि जोपर्यंत आपली इकडे भाजी शिजते तर तोपर्यंत आपण दुसऱ्याकडे आता फोडणी देऊन घेणार आहोत. तर फोडणीसाठी मी परत 2 डवणी तेल घेतले. तर आपण कुठली स्पेशल भाजी बनवणार असू तेव्हा आपल्याला तेल हे जास्तच लागत असतं.
तर इथे मी तेल घेतलेलं आहे 2 डवणी आणि जिरे आणि मोहरीची छान फोडणी देऊन घेतली आणि इथे परत छान बारीक कट केलेला लसूण टाकून घेतलेला आहे. तर इथे लसणाचाही कलर छान चेंज झालेला आहे आणि त्याला फोडणीसाठी 3 ते 4 लाल मिरच्या घ्यायच्या आणि जो आपण कांदा असतो मीडियम साईजचा एक घेतलेला आहे, तर तो छान असा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आणि ते मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर कांदा कसा चॉपरमध्ये बारीक केला का ते ग्रेव्ही छान येते. आणि सेम मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण मी छान असा बारीक करून घेतला चॉपरमध्ये. आणि इथे जे काही मी मसाले वापरणार आहे तर ते मी घरगुतीच मसाले यूज करणार आहे. तर इथे मी जवळपास 1.5 चमच लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि जे काही आपण वाटण बनवलेलं होतं तर ते मी आता थोडं ॲड करून घेणार आहे. तर इथे मला वाटण थोडं जास्त वाटत होतं म्हणून मी थोडंसं बाजूला काढून घेतलेलं आहे आणि जेवढं मला लागत होतं तर तेवढंच मी इथे ॲड केलेलं आहे. आणि वाटण छान असं तेलात परतून घ्यायचं आणि त्यानंतर मसाला शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर मसाला अजून 2 ते 3 मिनिट थोडंसं मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. तर इथे बघू शकतात आपला मसाला बऱ्यापैकी शिजला आहे आणि ती काही आपण दुसऱ्याकडे भाजी शिजवली होती तर त्यात हा सर्व मसाला ॲड करून घ्यायचा. आणि बघू शकतात किती छान टेक्स्चर पण दिसतंय. तर इथे मी जो काही मसाला होता तो ॲड करून घेतला आणि एकसारखा मिक्स करून घेतला आणि त्याच्यात मला लागेल त्याप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी असेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे मला घट्टच हवं होतं म्हणून मी प्रमाणातच थोडंसं कमी प्रमाणात मी पाणी यूज केलेलं आहे. तर इथे भाजी जवळपास माझी शिजूनच झालेली आहे. तर सर्वात शेवटी अजून एकदा मी त्याला छान असा तडका दिलेला आहे. तर इथे पण मी थोडं छान लसूण ॲड करून आणि 1-2 लाल मिरची, थोडासा लाल मसाला ॲड करून छान असा फोडणी देऊन घेतलेली आहे. तर जेव्हा आपण काही स्पेशल बनवणार तर तेव्हा आपल्याला तेलाचं प्रमाण जास्तच लागतं, तर भाजी पण तेव्हाच छान लागते. तर इथे आपली जी काही लसुणी मेथी आहे तर ती आता रेडी झालेली आहे आणि सोबत मी छान अशा भाकरी बनवलेल्या आहे आणि माझी भाकर कशी झाली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर असं छान खिचडी केलेली आहे. तर इथे लॉंग राईसची मी खिचडी बनवली. तर पुलाव मी आई आली होती तेव्हा बनवला होता, तर खूप मोकळा मोकळा झाला होता. तर आमच्या घरी खूप मोकळी खिचडी किंवा पुलाव वगैरे आवडत नाही, तर डायरेक्ट असं थोडंसं जास्त पाणी पण लॉंग राईसची खिचडी आवडते. आणि सोबतच कांदा, पापड आणि एक छान दहीवडा. तर आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि त्यानंतर आता उन्हाळ्याची सुरुवात तर झालेलीच आहे, तर आपला जो काही हिवाळ्यात आपण मस्त छान जागा रिकामी केलेली होती, तर त्या माठाची आता गरज खूप भासायला लागलेली आहे, कारण खूप खूप तीव्र असं ऊन लागायला लागलंय आणि बाहेर ऊन वाढलंय आणि घरात आपल्याला माठाची गरज भासायला लागलेली आहे. कितीही तुम्ही फ्रीजचं पाणी प्या, पण जे काही आपण माठाचं पाणी पितो ना, तर त्याची जी काही तहान भागते ती कुठल्याच पाण्याने भागू शकत नाही. म्हणून माठाच्या पाण्याची खूप गरज होती आणि ती मला उणीव सारखी सारखी भासत होती. तर माठाने पण खूप 4 महिने छान असा आराम केलेला आहे. तर आता त्याचं काम सुरू झालेलं आहे. तर इथे मी छान माठ धुवून घेतला, कारण बरीच धूळ त्याच्यावर आलेली होती. कारण माठाला घरात ठेवायला जागा नव्हती म्हणून मी एका गॅलरीत ठेवलेला होता. तर तिथे खूप धूळ आलेली होती, म्हणजे बऱ्यापैकी धूळ त्यावर साचली होती. तर छान अशी पाण्याने मी वॉश करून घेतला, म्हणजे कसं जो काही वास असतो मातीचा वगैरे तर तो चालला जाईल. तर इथे मी माठ असं छान वॉश करून घेतला, त्याचा नळ वगैरे सर्व क्लीन करून घेतला. आणि आपण जास्तीत जास्त माठाच्या पाण्याचा यूज का करायला पाहिजे? कारण माठातलं पाणी पिणं आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगलं असतं आणि माठातलं पाणी पिल्याने आपल्या पोटासाठी खूप चांगलं असतं, कारण त्याचे तापमान हे आदर्श असते, घसा खराब होत नाही, पचनासाठी मदत होते. तर तेच तुम्ही फ्रीजमधलं पाणी प्यायल्याने आपला घसा खराब होतो, कफ तयार होतात, तर घसा आपला परत परत कोरडा पडतो आणि घशाला सूज येण्याची जास्त शक्यता असते. म्हणूनच आपण माठाच्या पाण्याचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे आणि त्याने आपली तहान पण खूप चांगली भागते. आणि त्यानंतर आता आमची संध्याकाळ झालेली आहे आणि आम्हाला फक्त एक बॉटल घ्यायची होती, तर तेवढ्यासाठी आम्ही फक्त डीमार्टला आलेलो आहोत. आणि काही घ्यायचं म्हटलं की किट्टूला फक्त डीमार्ट आवडतं. तर मॅडम आणि एंट्री करताच स्वतःचं बास्केट घ्यायचं आणि निघायचं. तर इथे बॉटल शोधत शोधत तिला हव्या त्या बॉटल घेते. तर इथे हा पर्पल कलरचा बॉटल तिला खूप आवडला, पण तिला मी म्हटलं अगं याची प्रिंट गेल्यानंतर त्याचा लुक छान नाही दिसणार. तर चक्क मॅडमने ऐकून घेतलं आणि मी सांगितलेला बॉटल तिने घेतली आणि बघू शकतात तर ही तिने बॉटल घेतलेली आहे. आणि किट्टूला घरून कितीही सांगितलेलं असेल ना की तुला जे घ्यायचं तेवढंच घ्यायचं, बाकी कुठल्याच वस्तूला हात लावणार नाही, पण ती तिच्या मनानुसार तिला हवं तेच घेत असते. आपलंही तसंच असतं की एकदा डीमार्टला गेलं की घ्यायचं काय असतं आणि बऱ्याच वस्तू आपण घेऊन येत असतो आणि तिथे गेल्यावरच आपल्याला आपल्या गरजा आठवायला लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.